प्रशासनाला विनंती आहे की आज आम्ही बीड तालुक्यातील श्री क्षेत्र कपिलधार येथे आज आलेलो असून, जसं माळीण गावामध्ये पाठीमागं काही एक दुर्घटना घडली होती, संपूर्ण गाव डोंगराच्या ढिगाऱ्याखाली जाऊन दबून अनेकांचे निष्पाप लोकांचे प्राण गेले होते, तशीच परिस्थिती आज कपिलधारवाडीची झाली आहे. या ठिकाणी आपण पाहितलं गेलं पाठीमागं तर 5 फूट खाली खोल हा रस्ता खचलेला आहे. या गावाचे सर्व घरं पाहितले गेले तर सर्व चिरा पडलेल्या आहेत घरांना, रस्ते खचलेले आहेत. माझी बीड जिल्हा प्रशासनाला आणि आपले मराठवाड्याचे विभागीय आयुक्त पापळकर सरांना एक विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा न करता, दिवाळीच्या सुट्टीमध्ये वेळ काढू पण न करता या कपिलधारवाडीचा तात्काळ पुनर्वसन करून आमच्या बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील श्री क्षेत्र कपिलधारच्या लोकांना तात्काळ न्याय देण्यात यावा आणि या ठिकाणच्या लोकांना तात्काळ मदत करून इथल्या स्थानिकांना जितक्या काही अडचणी आहेत, शालेय अडचणी असतील, कौटुंबिक अडचणी असतील, घराच्या अडचणी असतील, ते घरकुलामार्फत, गायरानामार्फत सर्वांना ते तात्काळ सोडून अशी ही मदत करावी अशी जिल्हा प्रशासनाला, महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो. आणि आमच्या या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे युवा सेना जिल्हा प्रमुख आदित्य भैया दहीवाळा आहेत, तेही आयुक्तांना एक निवेदन देतील.
जय महाराष्ट्र. आम्ही छत्रपती संभाजीनगरमधनं बीड तालुक्यात जी पूरग्रस्त परिस्थिती झाली, एक कपिलधार म्हणून एक छोटीशी वाडी, इथं आज आम्ही शालेय साहित्य वाटप करण्यासाठी आलो असताना तुम्ही बघू शकता तर एवढी परिस्थिती भयानक आहे की एक भूकंपासारखी जी परिस्थिती झाली. प्रशासनाला विनंती आहे की आपण याचं लवकर लवकर काम चालू करावं.
पडून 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 ते.
असा स्लोप होता.
इकडे घ्या ना, बघा ना घर कसं झालंय.
वरी गेलं का सर? वर गेलं तर थांबत वाटत नाही. लय बेकार परिस्थिती.
नाही, हे सगळं खाली येणार आहे एका दिवशी.
थोडं इथून गेलं ते इकडे.
तुम्ही घसरलं काय?
हां, पडले सगळं.
हे पडल्यापासूनच चालू झालंय ना घसरायला म्हणून.
ठीक आहे.